खुशी, काय आहे? कोणी दिलंय? पापूने दिलंय. Thank you म्हण पापूला.
ओके.
ओपन कर, कर ओपन. सांगा हो तिला, हेल्प तिला सांगा की खोलायला. ऊ. ऊ.
काय?
घे, ओपन कर सगळं. ऊ, दाखव कसं आहे. छान आहे ना? कोणता कलर आहे? तुला आवडलं? त्यावरती काय काय सांग. त्यावरती डॉली आहे बघ, बार्बी आहे बघ, बार्बी. काय म्हणाली? उघडूया. थांब, बघ बघ, ह्याच्यावरती काय काय आहे. सांग मम्माला. काय आहे हे? हे काय आहे हे? हे कोणती डॉल आहे? भूते बाबाची डॉल आहे. ठीक आहे, ओके, आपण ओपन करू. ओके, कर. पापा हेल्प करा. ओ my God. खुशी खेळणार? तुला आवडलं? बॉल पण आहे ना त्यात? कसा टाकणार तू? उहू. काढले, सगळे काढले. तर मांड, मांड पापू सोबत. कुठे मांडणार? ओके, सगळे मांडा. मांड एक एक. शेजारी शेजारी मांडायचे. ओके.
ओ, राहते राहते.
खुशीला माहिती आहे यार कुठं काय मांडायचं ते.
हा ना. ओहो खुशी, आता काउंट कर किती आहे, सांगते किती आहेत ते.
दोन.
नाही, वन.
1, 2, 3.
हा, फोर.
6, 7, 8, 9.
<laughs> मधलं गाय.
तसं नाही हं, असं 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 करायचं असं. तसं नाही.
डायरेक्ट बाहेरच हा बाउंड्रीच्या.
अरे ते आतच आहे.
ते नीट कर, ते पहिलं नीट कर, ते मांड सिक्वेन्स ना. ओके, आता ये, आता ये, आता इकडे ये, मागे ये, मागे.
इकडे पापाच्या इथे.
हा, हळूच टाक, तिथूनच टाक.
तसं नाही.
खालून टाकायचं. दाखवा ना तिला.
इकडे, मी सांगतो, इकडे.
जवळ दाखवा, जवळून.
इकडे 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 इकडे.
हा, टाक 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 टाक. वू!
अजून.
किती भेटले खुशीला गोल? टू.
टू.
टू. आता फोर राहिले. माग सरक, माग सरक. ओ वाव, क्लॅप करा सगळ्यांनी. खुशी, क्लॅप कर. काय करते बाबू? एक एक घे. इकडून ये, इथून ये, इथून.
इथं बस इथं.
इथून बस.
आणि असं खाली ठरून असं टाक. हे ह्याच्या पकडायचं, ह्याच्या पकडायचं, हे असं आणि हे असं, असं पकड.
टाक खाली बसून, खाली बसून टाकायचं.
असं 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 टाकायचं.
हा, टाक. ए, परत एकदा. त्याच्या समोर टाक.
आता आणि एकच लागला, दोन लागला, दोन.
दोन, येस, दोन.
एकच टाका.
टाक.
हा, त्याला टर्न हे कर, त्याला पण मार.
ओ.
ओ शेट. परत एकदा. अरे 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 अरे, हळू हळू हळू.
A few moments later, 2,000 years later, one eternity later.
ते आताच जातं.
आतच जा.
हा, खाली बसून, खाली बसून. हा, बघ त्याच्या समोर. हा, शट. हा, तिथूनच टाक. बस खाली.
धर धर धर.
टाक. टाक. हा, क्लॅप क्लॅप क्लॅप. सगळे झाले ना खुशी? इकडे इकडे परत येता मांटी. इकडे. सरळ एका लाईनीमध्ये कर. ओके, अजून एक राहिलं बघ इकडं. ओके, ते ते पण मांड. ओके. थांब थांब, मागं सरक. <laughs> बघ पापू टाकतो. टाका बापू.
आता एकच झाला. एकच झाला.
करा. ये इकडं. मार त्याला. झालं. मज्जा आली खुशी? बघू इकडे बघ. मज्जा आली तुला? आवडलं तुला गिफ्ट? हा?
अजून दे.
अजून पाहिजे गिफ्ट?
गिफ्ट.
माझ्याकडे गिफ्ट पापूला माग.
हा तू तुम्हाला हाय अजून हाय मम्मा, अजून हाय मम्मा, अजून हाय. छान कोलो.
लाईक करो.
करो.
व्हिडिओ आवडला असेल तर
बुलाव
सबस्क्राईब करो.
कर.
बाय.
बाय.
बाय कर.
बाय.